babarao musale. सारं काही babarao musale या चॅनलसाठी वाशिम येथून बोलत आहे. काल रात्री सुरुवातीला झिमझिम पाऊस, नंतर मग ठोक स्वरूपात पाऊस आणि रात्रभर धीम्या गतीनं पाऊस, ज्याला आम्ही झड म्हणतो. सकाळी थोडी उघडीप आणि पुन्हा मग आता झड, असं या पावसाचं स्वरूप आहे. हे आर्द्रा नक्षत्र आहे, याचं वाहन उंदीर आहे. आर्द्राबद्दल असं म्हटलं जाते की अर्दडा पाडतील गरदुडा, म्हणजे हे नक्षत्र जर समजा पडायला लागलं तर पाऊस एवढा जोराचा पडेल की जमिनी खोल खड्डे पडून वाहू वाहू जातील, ज्याला आपण जमीन खरडून जाणे वगैरे म्हणतो. आणि या काळामध्ये म्हणजे झडीच्या काळामध्ये माणसंही घरात बसलेली असतात, गुरंढोरंही कोठ्यात बांधलेली असतात, कोणीही बाहेर रस्त्यावर येत नाही. आर्द्रडात साधारणतः पेरण्या होत असतात, मृगात जर नाही झाल्या तर अर्ध अर्धरात होत असतात. यावर्षी असं झालेलं आहे, काही भागात पेरण्या झाल्या, काही भागात झालेल्या नाहीत. ज्या भागात झालेल्या नाहीत त्या आता होतील आणि ज्या भागात झाल्या होत्या त्यांना त्या पिकांना दिलासा मिळेल. त्यामुळे या आर्दळांचं, आर्द्रा नक्षत्राचं आपण स्वागतच करायला पाहिजेत. झडीच्या काळामध्ये मला आठवते, माझ्या लहानपणी माणसं घरात कुणी आपा आपापल्या अंगावर गोधड्या घेऊन झोपून राहायचे किंवा कुणी चुलीजवळ बसून चुलीला पाय लावून शेकत बसायचे, कुणी एखाद्या टोपल्यात, लोखंडी टोपल्यात काड्याकुड्या गोऱ्या जाळून जगरं करायचे आणि त्याच्या भोवताल बसायचे. खारुड्या, कुरुड्या, भुईमुगाच्या शेंगा, गूळ अशा ह्या ज्या वाहना वान वा.